आणि हा बघताय इथून मस्त असं इथून नजारा खतरनाक वाटतो नजारा बघा, खूप छान वाटतं इथून. हा बघा मंडळी, dapoli तालुक्यातील बांधतिवरे गावातील मित्रांनो हा निसर्गरम्य धबधबा. तर आपण इथूनच हा नजारा एन्जॉय करूया. एक दोन तीन चार, हा मधला खूप मोठा आहे पण खतरनाक मित्रांनो, हा जबरदस्त वाटतं एकदम. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेलच. तर आज आपण चाललोय मित्रांनो एक निसर्गरम्य धबधब्यावरती. dapoli हा मुख्य शहरापासून साधारणतः तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावरती असेल. ते म्हणजे dapoli तालुक्यातील बांधतिवरे बांधतिवरे गावात मित्रांनो आपण धब धबधब्यावरती जातोय. आणि मित्रांनो रस्त्याच्या साईडलाच धबधबा आहे. आपण याच्या आधी देखील एक व्हिडिओ केले. तर आता आपण चाललोय धबधब्यावरती. तर निसर्गाचा आस्वाद घेत म्हणजे मित्रांनो रोडवरील सर्व मित्रांनो नेचर पाहत आपण जाऊया धबधब्याच्या इथे. चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मंडळी रोडवरील मित्रांनो दृश्य पाहत पाहत आपण मित्रांनो आलोय बांधतीवरे गावामध्ये आणि तिकडे गाडी पार्क केले आणि इकडे बघताय रस्ते साईडलाच मित्रांनो निसर्गरम्य धबधबा आहे तो बघा. तर आपल्याला तिथे जायचं आहे आता, चला जाऊया. खूप छान मित्रांनो निसर्गरम्य धबधबा आहे आणि एकदम रस्ते साईडला मित्रांनो आणि dapoli शहरापासून अगदी दोन ते तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावर आहे, जास्त पण लांब नाही, एकदम जवळच आहे बघा. ही बघा मंडळी dapoli bandhativre नदी, ही dapoli शहरातून वाहत येते, खूप मोठी नदी आहे आणि बाराही महिने मित्रांनो ह्या नदीला पाणी असतं. एकदम रोडच्या साईडलाच नदी आहे बघा. चला मंडळी गाडी आता इथे रस्त्याच्या बाजूला ठेवले आणि चाललोय आता निसर्गरम्य धबधब्यावरती. चला थोडंसं मित्रांनो गाडीतून जावं लागतं, जास्त पण लांब नाही, एकदम जवळच आहे मित्रांनो हा निसर्गरम्य धबधबा. आणि मित्रांनो मी हा निसर्गरम्य तुम्हाला फक्त दाखवणार. आज मी मित्रांनो निसर्गरम्य धबधब्यावरती एन्जॉय म्हणजे आंघोळ वगैरे काय करणार नाही, कारण सकाळी घरातून करूनच आलोय. आणि हा बघा पाठीमागे खतरनाक असा मित्रांनो निसर्गरम्य धबधबा dapoli bandhativre. हा हा बघा मंडळी dapoli तालुक्यातील बांधतीवरे गावातील मित्रांनो हा निसर्गरम्य धबधबा. कसला उंचावरून पाणी पडतोय बघा फोर्सने, एकदम स्वच्छ निवळ पाणी, एकदम खतरनाक. तर मंडळी आपल्याला तिथे जायचं थोडं वरती, पण हे सर्व इकडे मित्रांनो पाणी वाहत आहे ना तर सर्व निसर्ग झालंय, त्यामुळे मी इथून नाही जात आहे, इकडून जातोय. इकडून थोडीशी वाट आहे, चला थोडं वरती जाऊया, वरतून खूप छान वाटेल बघायला. चला मित्रांनो आता सकाळचे जवळजवळ मित्रांनो वाजले असतील दहा वाजायला आले असतील. अजून पण मित्रांनो इथे मंडळी आलेले नाही आहेत, येतील हळूहळू. खूप छान आहे मित्रांनो, बघण्यासारखं आहे. तुम्ही देखील मित्रांनो दापोलीचे असाल, तुम्हाला हा धबधबा माहीत नसेल तर नक्की व्हिजिट करा. आणि शक्यतो लहान मुलांना घेऊन येऊ नका, कारण इथे सर्वांना मित्रांनो वाट हे दगड आहेत ना निसरडे झालेले आहेत आणि त्यातून पाऊल टाकायला थोडी भीती वाटते. खूप लोक मित्रांनो इथे पार्टी देखील करायला येतात. आणि हा बघताय इथून मस्त असं इथं नजारा खतरनाक वाटतो नजारा बघा, खूप छान वाटतं इथून. पाणी बघा मंडळी, खूप छान असं पाणी आहे, एकदम निवळ पाणी. हा थोडं आपण आता वरती चाललोय, भीती वाटते कारण मित्रांनो आपण आता आंघोळ नाही करणार आहे धबधब्यावरती, कारण पाय घसरला तर कपडे पण भिजतील आणि मोबाईल पण भिजेल. तर आपण इथूनच हा नजारा एन्जॉय करूया. एक दोन तीन चार, हा मधला खूप मोठा आहे पण खतरनाक मित्रांनो, हा जबरदस्त वाटतं एकदम. जास्त पाऊस पडत असेल तेव्हा कसला एकदम सुसाट पाणी पडत असेल वरून. पाणी बघा कसलं खळखळत येत आहे. आणि तिकडे ना मंडळी ती बघा, तिथे बांधतिवरे नदी आहे, मोठी नदी, dapoli शहरातून नदी येते ती. तिला फोर्स भरपूर आहे. आपण नंतर पाहू पाहूया तिकडचं मित्रांनो पाणी, नदीला खूप पाणी पोहोचणे आहे. पण आपण मित्रांनो धबधबा पाहायला आलोय, खतरनाक. खूप वेळ ना मित्रांनो इथे बसून राहावं असं वाटतंय, पण ते शक्य नाही कारण मित्रांनो आपण रेनकोट वगैरे तिकडे गाडीच्या तिकडेच ठेवला आहे आणि इकडे असं मोबाईल आणि असं झालोय घेऊन, तर पाऊस आला तर मग भिजेल सर्व, त्यामुळे जास्त नाही थांबत आहे. पाऊस पडणार नाही वाटत नाही. चला तर मंडळी खूप अशी लोकं इथे मित्रांनो पार्टी देखील करायला येतात. हे बघा इकडे ग्लास वगैरे पडले आहेत, कचरा पडला आहे, बॉटल देखील पडलेले आहेत. हे बघा तिकडे देखील बॉटल वगैरे पडलेले आहेत. तर मंडळी मला थोडंसं एक वेगळंच वाटतं, वाईट वाटतं, कारण एवढा निसर्गरम्य धबधबा आणि निसर्गरम्य धबधबे इथे येऊन तुम्ही पार्टी करता, बॉटल वगैरे इथेच ठेवता, बॉटल वगैरे घेऊन जायचं परत, कारण इथे ठेवल्या तर मग मग तुम्ही पाण्याच्या वाहा प्रवाहाने त्या बॉटल वाहतात आणि मग दगडीला लागून त्या फुटतात आणि मग जे इथे लोक एन्जॉय करण्यासाठी येतात त्यांच्या पायाला मग ते काचा वगैरे लागतात. तर हे बरं दिसत नाही मित्रांनो. हे बघा किती किती बॉटल पडलेले आहेत, भरपूर बॉटल पडलेले आहेत. तुम्ही एन्जॉय करण्यासाठी येता ठीक आहे, पण इथे बॉटल वगैरे ठेवू नका काय, किंवा लांब कुठेतरी फेकून द्या, पण इथे धबधब्याच्या इथे फेकून नका. तर मंडळी जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं इथेच थांबलो होतो, असंच शांतपणे बसलो होतो निसर्गाचा आस्वाद घेत आणि हा उंचावरून पडणारा धबधबा खूप छान वाटलं मित्रांनो इथे बसून. आणि इथलं वातावरण देखील मित्रांनो खतरनाक आहे, खूप छान वाटतं, एकदम शांत, फक्त पाण्याचाच खळखळ खळखळ आवाज येतोय. चला तुम्ही देखील मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून हा धबधबा पाहिला असेलच. चला मंडळी तुम्ही हा निसर्गरम्य धबधबा पाहिला असेलच. तर आता मी जास्त काय थांबत नाही इथे, पुन्हा चाललोय माघारी. जवळजवळ वीस पंचवीस मिनिटं होतील मला इथे येऊन. खूप छान असा मित्रांनो हा निसर्गरम्य धबधबा आहे. पण मित्रांनो पाण्यातून तिकडून नाही गेलो, कारण निसर्ग झाले सर्व, पाय घसरण्याची भीती असते, त्यामुळे तिकडून नाही गेलो. इकडून साईडने एक वाट आहे, तिकडून आलो वरती. तर आता मित्रांनो दोन दिवस पाणी क-, पाऊस कमी आहे ना, तर थोडा पाण्याला फोर्स देखील कमी आहे, पण पाणी एकदम मस्त मित्रांनो, एकदम स्वच्छ निवळ पाणी आहे. एन्जॉय करण्यासाठी खूप छान आहे. फक्त एवढंच की तुम्ही कधी जर इथे आलात ना पार्टीसाठी तर बॉटल वगैरे काही ठेवू नका, कचरा वगैरे करून क-, करू नका. आणि जर केला तर मित्रांनो तिथलं कचरा घेऊन जा परत. हे वाईट वाटतं मित्रांनो बघायला, कारण आणि, आणि काचेच्या बॉटल वगैरे तिथंच पडलेल्या आहेत, तर कोण लहान मुलं आलं आणि ते काचेच्या बॉटल वगैरे पाण्याने फोर्सने वगैरे ते खाली येतात आणि मग त्या बा-, दगडीला वगैरे फुटतं, आपटतात आणि फुटतात, मग तर का पायाला लागण्याची भीती असते, तर असं करू नका. तर मित्रांनो व्हिडिओ देखील इथेच थांबवतोय. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशी होती अजून कळवा आणि चॅनल नवीन नवीन चॅनल आपल्याला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.